विधानसभा निवडणुकांपूर्वी 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देणाऱ्या दोन व्यक्ती भेटल्या होत्या, शरद पवारांचा गौप्यस्फोट. तर राहुल गांधींच्या भेटीनंतरच पवारांना याची आठवण झाली का, फडणवीसांचा सवाल. राहुल गांधींच्या आरोपांवर निवडणूक आयोगाकडनं उत्तराची अपेक्षा, मात्र भाजप उत्तर देत आहे, शरद पवारांची टीका. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हावी, पवारांची मागणी. उद्धव ठाकरेंच्या मागील रांगेत बसण्यावरनं विनाकारण राजकारण, शरद पवारांकडनं ठाकरेंचं समर्थन. राहुल गांधींच्या आरोपांकडे लक्ष देण्यापेक्षा ठाकरे कुठे बसलेत यावर लक्ष, पवारांची टीका. मनपा निवडणुकीमध्ये मविआ एकत्रित निवडणुका लढणार नसल्याचे संकेत. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव राज ठाकरे एकत्र येणार, मविआशी याचा संबंध नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. मुंबई बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती. उत्कर्ष पॅनलमध्ये ठाकरेंची शिवसेना 19 तर मनसे 2 जागी लढणार, 18 ऑगस्टला मतदान. वरळीत झालेल्या धक्काबुक्कीवरून ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील शिंदेंच्या मुलावर गुन्हा दाखल. तर फेकनाथ मिंधे रडीचा डाव खेळतायत, आदित्य ठाकरेंची टीका. जनतेच्या दरबारात रडू नका, नरेश म्हस्केंचा पलटवार. प्रफुल्ल लोढांकडे गिरीश महाजन यांच्या अनेक सीडी, एकनाथ खडसेंचा दावा. लोढा प्रकरणावरनं लक्ष विचलित करण्यासाठी माझी बदनामी सुरू, खेवलकर प्रकरणावरनं खडसेंची टीका. लाडकी बहीण योजनेच्या 26 लाख लाभार्थी महिलांची होणार चौकशी. लाखो महिलांनी पात्रता नसताना पैसे घेतल्याचं समोर, राज्य सरकारकडनं तपासणीचे आदेश. कारच्या टपावर ट्रे ठेवून कबुतरांसाठी दाण्या पाण्याची सोय करणाऱ्या महेंद्र सकलेचावर गुन्हा दाखल. कारही जप्त, हायकोर्टाच्या आदेशाची पायमल्ली केल्यानं कारवाई. माधुरी हत्तीणीबाबत सोमवारी सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका. मुंबईतील बैठकीनंतर मसुद्यावर शिक्कामोर्तब. राजीनामा दिल्यानंतर 15 दिवस झाले, जगदीप धनखड आहेत तरी कुठे? खासदार कपिल सिब्बल यांचा सवाल. माजी उपराष्ट्रपतींना शोधून काढा, सिब्बल यांची अमित शहांकडे मागणी. जालन्याच्या आजी माजी खासदारांमध्ये महसूल मंत्र्यांसमोरच जुंपली. विकास कामांच्या श्रेयावरनं कल्याण काळेंचा रावसाहेब दानवेंवर निशाणा, तर दानवेंच्या सल्ल्यानं काम करा, बावनकुळेंचा काळेंना सल्ला. बॉलिवूडमध्ये ठाकरे ब्रँडची एंट्री. दिग्दर्शक अनुराग कश्यपच्या निशांची सिनेमातून बाळासाहेब ठाकरेंचा नातू ऐश्वर्या ठाकरेचं पदार्पण.
भाजपच्या मुलुंडमधील कार्यक्रमात लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री फडणवीसांना बांधली राखी. महिलांकडून लाडके भाऊ देवा भाऊ अशा घोषणा. ठाकरे बंधूंनी साजरा केला रक्षाबंधन सोहळा. उद्धव ठाकरेंना सुषमा अंधारेंनी बांधली राखी, तर राज ठाकरेंना बहीण जय जयवंती यांनी बांधली राखी. रक्षाबंधनाच्या दिवशी बिबट्यानं भावाला बहिणीपासून हिरावलं. अवघ्या 3 वर्षाच्या चिमुकल्यावर हल्ला. बहिणीने भावाच्या थंड हातावरच बांधली राखी. वयाच्या 100रीत असलेल्या बहिणीने वयवर्ष 104 असलेल्या भावाला बांधली राखी. हबप नारायण डवले आणि भगिनी पार्वतीबाई यांची 100 वर्षांची रक्षाबंधन. बुलढाण्यात मुसळधार पाऊस. सोनुशी नदीला पूर. पुरात वाहून जाणाऱ्या शिक्षकाला तरुणांनी वाचवलं. तरुणाच्या सतर्कतेमुळे शिक्षकाचे वाचले प्राण. मुंबईतून डोंबिवली बदलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर तुफान वाहतूक कोंडी. एका तासाच्या प्रवासाला तब्बल 3 ते 4 तास लागल्याने प्रवासी अक्षरशः हैराण.